नगरपालिका चालती कशावर? लोकांना वाटते की नगरपालिका खूप श्रीमंत आहे, तर नगरपालिका चालती राज्य शासनानं दिलेल्या अनुदानावर. ते 55 कोटी रुपयाचा पगार राज्य शासन देतं. तुमचे नवीन रस्ते, नवीन पाण्याच्या टाक्या, <clears throat> नवीन पाईपलाईन, नवीन ड्रेनेज व्यवस्था राज्य शासन करतं. हे तुमच्या इथं खांब उभा राहतात, बल्ब लावले जातात, ह्याला आम्ही DPDCतनं पैसे देतो. म्हणजे हे सगळं राज्य शासनाच्या व्यवस्थेमधनं चालतंय. आणि आपण अपेक्षा करतो की नगरपालिकेनं हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. तर नुसत्या हाताच्या उत्पन्नावर जर काम करायचं ठरवलं तर या शहरातल्या रस्त्यावरती मातीची पाटी सुद्धा नगरपालिका टाकू शकणार नाही. जसं एखादं लहान मुलगा आईवरती आजीवरती अवलंबून असतंय, तशी अवस्था या नगरपालिकांची, जिल्हा परिषदांची, पंचायत समितीची आहे. राज्य शासन आपल्या पाठीमागं आहे, म्हणून आज तुम्हाला एवढ्या चांगल्या सुविधा आम्ही देऊ शकतो. आणि मग केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, आणि त्यासाठी गावातलं सरकार सुद्धा भाजपचं असलं पाहिजे. म्हणून आम्ही कमळ चिन्ह घेऊन तुमच्या पुढं मत मागायसाठी आलो. जर तुम्ही विरोध पार्टीला जर नगरसेवक निवडून दिले, अध्यक्ष निवडून झाला आणि राज्य शासनानं जर तुम्हाला निधी द्यायला हात आखडता घेतला तर तुमचे रस्ते कसे होणार, तुमचं पाण्याचं नियोजन कसं होणार, ही सगळी कामं होणार कशी? म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्याला की जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त डेव्हलपमेंट डोळ्यासमोर ठेवली पाहिजे आपण. आणि या डेव्हलपमेंटसाठी फक्त राज्य शासनच तुम्हाला मदत करतं, दुसरं कोणीही करू शकत नाही. माझी अपेक्षा होती की निवडणुका या जनतेच्या मुद्द्यावर जाव्यात. 2016 साली आम्ही इथं मत मागायला आलो होतो तुमच्याकडं, इथं सभा झाली होती, त्याचा अहवाल माझ्याकडे आहे. फोटो जुना विसरून जावा तुम्ही आता. चिन्ह कब्बशी होतं आणि या अहवालामध्ये आम्ही काय करणार आणि काय करणार नाही केलंय याचा एक अहवाल मी सगळ्या पंढरपूरकरांना दिला होता. कुणाकडे असेल जरूर बघा, ह्याच्यावर चर्चा करा. जेवढी कामं यात दिली होती त्यातली जवळजवळ 90% कामं आम्ही पूर्ण केलेली आहेत.
ह्या सांगितलं होतं उपनगरात ड्रेनेजची योजना राबवू, तेव्हा ड्रेनेज तुमच्या भागात नव्हतं. ड्रेनेज आहे का नाही तुमच्या भागात तुम्हीच सांगा मला, आहे का आप्पा का नाही? या भागातल्या रस्त्याचं नियोजन करू. 157 कोटी रुपये खर्चून या शहरामधले 25 रस्ते मजबूत करायचं काम आपण घेतलं हातामध्ये. 30, 35, 40 कोटी DPDCच्या माध्यमातून आतले अंतर्गत रस्ते मजबूत करण्याचं काम सुरू झालं. दलित वस्ती 30, 54, 50, 25, 15 अशा योजनांमधनं छोट्या छोट्या वस्त्यामधले रस्ते करण्याचं काम झालं. आज सगळ्यात जास्त पैसा रानगट मेंबर तुमच्या वार्डात आम्ही दिलेला. तुम्ही बघा, उमा कॉलेजचा रस्ता असेल, शार्दूल मेडिकल बसला रस्ता असेल, राजाराम कॉलेजवरनं जाणारा, शेळके वस्ती बसनं येणारा रस्ता असेल पाण्या टाकीपर्यंत, उजनी नागालँड पासून नागालँड गाताडे प्लॉट पर्यंत जाणारा रस्ता असेल, गाताडे प्लॉट परिसरातले रस्ते असतील, MSEBचा रस्ता असेल, शिंदेशाहीचा रस्ता सुद्धा मंजूर आहे, शेनाई गार्डनचा रस्ता असेल, सगळे रस्ते म्हणजे मला नावं सुद्धा पाठत, कारण मी सगळं नियोजनच मी करतोय. मी नगरपालिकेत मेंबर नाही, मी आमदार नाही, मी खासदार नाही, पण या सगळ्याचं नियोजन मी करतो, शासनाकडे जातो, पैसा आणतो, म्हणून मला ही माहित आहे, म्हणून मी तुम्हाला छाती ठोकपणे सगळं सांगू शकतो. एक पाण्याची टाकी होती इसबावीमध्ये, त्याच्यावरच दक्षिण भाग आणि उत्तर भाग दोन वेळाच दिला जायचं पाण्याचं. त्याच्यावरनच या MSEB पर्यंत जी शिंदेशाही हा जो भाग आहे वांगीकर नगर खालचा, या सगळ्या भागाला पाणी यायचं. एका टाकीवरनं पूर्ण इसबावी आणि इकडचा भाग सगळं दिलं जायचं. इसबावी करता 10 लाखाची स्वतंत्र टाकी आपण त्या ठिकाणी बांधली, तो भाग वेगळा केला आणि अलीकडचा भाग वेगळा केला. प्रशांत नगरच्या टाकीवरनं हा डावीकडचा भाग वेगळा केला. या परिसराकरता आता 3 पाण्याच्या टाक्याची व्यवस्था झालेली आहे. जाहीर चॅलेंज आहे इथल्या नेते मंडळीला, जी विरोधक म्हणून आज आमच्या समोर आहेत, त्यांनी कुठली पाईपलाईन कुठने गेली सांगावी या रस्त्याखालची. मी सांगतो तुम्हाला कुठली पाईपलाईन किती इंची कुठनं आली, नागालँड चौकात कशी जोडली गेली, ती कुठे गेला. सर बरोबर आहे? कारण सगळं काम आम्ही बसून केलेलं आहे गेली 10-10, 20-20, 30-30 वर्ष. काही नव्हतं या शहरामध्ये, मातीचे रस्ते होते. इथं आमचं श्रीखंड आहे, विचारा त्याला, इथनं नागालँडमधनं PVC पाईपनं पाणी न्यावं लागायचं, वर कोणीतरी फोडलं की खालचं पाणी बंद व्हायचं. कसं होतं आप्पा, नगरसेवक आप्पा राऊत होते त्यावेळेस. हे सगळं बदलण्याचा निर्णय घेतला.
पण नाटक सगळं करता येतं, पैशाचं नाटक करता येत नाही. पूर्वी पैसे मिळत नव्हते, आता पैसे मिळायला लागले. म्हणून मी छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो की एवढ्या कोटीचे रस्ते केले. 1975 सालची पंढरपूर शहराची पाण्याची योजना आहे, स्वर्गीय औदुंबर अण्णा आमदार असताना केलेली, तर आता 50 वर्ष होत आलेली आहे. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आज मी आता योजना हातात घेतली. 98 कोटी रुपयाची पाण्याची नवीन योजना या शहराकरता उभी करतोय. 2060 सालापर्यंत या शहराची लोकसंख्या 2 लाख आणि येणारा पॉप्युलेशन वारकऱ्याचं रोजचं 1 लाख गृहीत धरून 3 लाख लोकांना 135 लिटर पाणी देण्याकरता म्हणून सगळ्या योजना आपण या ठिकाणी कार्यान्वित करायचं काम सुरू केलं. 98 कोटी रुपयाचं. तुमच्या इथल्या ड्रेनेजची परिस्थिती नव्हती, ड्रेनेज आणायचं नियोजन केलं. 57 कोटी रुपयाचं 88 किलोमीटर लांबीचं ड्रेनेज रेल्वे रोडापासून वर या उपनगरापर्यंत हे सगळं काम पूर्ण करण्याचं नियोजन आम्ही घेतलं होतं, ते सगळं काम पूर्ण झालं. जड वाहतूक गावातली बंद करतो म्हणून आम्ही सांगितलं होतं या अहवालामध्ये. याच रस्त्यावर अनेक अपघात झाले, माणसं विद्यार्थी मृत्युमुखी पडले. इथली जड वाहतूक बंद केली. आज पंढरपूर शहराच्या बाहेर रिंग रोड काढतो म्हणून सांगितलं होतं. आज अनवलीच्या माणसाला जर सोलापूरला जायचं असेल तर त्याला पंढरपुरात यावं लागतं, स्टँडवरनं तिकडे जावं लागायचं वाहनाला. आज अनवली ते कासेगाव, कासेगाव टाकळी, टाकळी ते पंत चौक कुर्टी, कुर्टी ते वाखरी, वाखरी ते कौठाळी, कौठाळीवरनं गुरसाळे, गुरसाळ्यावरनं आडीव, आडीवरनं देगाव. हा रिंग रोड 70% काम पूर्ण झालं. मला फक्त आता देगाव, आजनसोंड, मुंडेवाडी एवढाच भाग जोडायचा आहे. नदी आडवी आहे, तिथं ब्रिज बांधावा लागतोय. हे वचन ह्या वचननाम्यात दिलं होतं. लिंक रोड चांगला करून देतो वचननाम्यात दिलं होतं. दिवाबत्तीची सोय करतो म्हणून वचननाम्यात दिलं होतं. या शहरामध्ये नाट्यगृहाची उभारणी करतो म्हणून वचननामा दिला होता. स्विमिंग टँक देतो म्हणून वचननाम्यात दिलं होतं. उद्यानाकरता निधी आणतो म्हणून वचननाम्यात दिलं होतं. आज जिजामाता उद्यान 3.5 कोटी रुपये खर्चून अद्ययावत होतंय. पद्मावती उद्यान 1.5 कोटी रुपये खर्चून अद्ययावत होते. ही सगळी कामं या वचननाम्यामध्ये आम्ही दिली होती. सर्वसामान्य माणसाला डायलिसिस परवडत नाही, पुण्याला सोलापूरला जावं लागायचं. ह्या वचननाम्यात आम्ही म्हणलं होतं की पंढरपूरच्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये डायलिसिसचा विभाग आम्ही चालू करू.
शासनाकडनं मंजुरी आणली, मशीन मिळत नव्हत्या, सिद्धिविनायक ट्रस्टकडनं मशीन आणल्या आणि आज कॉटेज हॉस्पिटलमध्ये 8 डायलिसिस मशीन गेल्या 3 वर्षापासून चालू आहे. माझं खुलं आव्हान आहे, असा वचननामा त्यांनी 16 साली काढला होता. त्यांच्या घरामध्ये आमदारकी होती, माझ्याकडे आमदारकी नव्हती. मी नंतर आमदार झालो विधान परिषदेवरती. आमदार झाल्यानंतर ही पैसे सगळे आणले. ते तर लोकांना निवडून आलेले आमदार होते, काम त्यांचं होतं. एक काम त्यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कालखंडात, टीका म्हणून बोलत नाही मी, तुम्ही मला हिशोब मागताय ना 40 वर्षाचा, मग जेव्हा तुम्ही माझ्याकडे एक बोट करता तेव्हा 12 वर्षाचा हिशोब तुम्ही पण दिला पाहिजे जनतेसमोर, काय केलं सर, दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे? पण दुर्दैव असं आहे की मीडिया त्यांना ते हिशोब विचारत नाही, नागरिक त्यांना विषय विचारत नाहीत, कारण हिशोब द्यायला हिशोबच नाही, सगळंच बेहिशेबी आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थाकरता औदुंबर अण्णांनी हाताच्या फोडावर जपल्यासारखी जपलेली संस्था देशोधडीला लागली सर. सगळ्या संस्था मातीत गेल्या. काही झालं तर चालेल पण मी आमदार झालो पाहिजे, तसं काही झालं तर चालेल मी राजकारणात टिकलो पाहिजे. मग नगराध्यक्ष असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, जिथं निघेल तिथं मला पद मिळलं पाहिजे.